7 दिवस वाट पाहू नाहीतर आंदोलनाची भूमिका घेऊ असा इशारा बच्चू कडू यांनी दिलाय.
आणि आज आता आम्ही निवेदन दिलेलं, HR इथं मुद्दामून हजर नाही आहे असं एकंदरीत चित्र आहे. पण डायरेक्टर अशोकजी राठी आहे, त्यांच्यासोबत आमची चर्चा झाली आणि त्यांनी आमच्या लेखी निवेदनाला 8 दिवसात उत्तर लेखी स्वरूपात देऊ असं त्यांनी सांगितलं. पण भारताचा काय जगाचा इतिहास आहे, कामगाराला शोषण करूनच कंपनीचे नफे वाढलेले आहे, हे तर अधोरेखित आहे, तुम्हाला माहीत आहे. जसं शेतकऱ्याला लुटून जेव्हा देश चालतं तसंच कामगाराला शोषण करून कंपन्या मोठ्या होतात. यांच्या अधिकाऱ्यांचे पगार 50, 60, 70 हजार राहतं, यांचे कॅबिन, यांचे सगळे चोचले पुरवाले कंपनीला पैसे असतं, पण कामगारासाठी मात्र यांच्याकडे पैसे नसतं. म्हणजे त्यांना मुद्दामून ताणून घ्यायचं गुलामीसारखं. ते जे पूर्वीची गुलामी थोडी बदल झाला, पण गुलामीचे विचार मात्र कायम आहे आणि ते प्रहार मोडून काढल्याशिवाय राहणार नाही, ताकदीनं मोडेल. कंपनीला आमचा निर्वाणीचा इशारा आहे का या कंपनीनं आमच्या कामगारांच्या घराच्या चुली चालू ठेवल्या, पेटवल्या, त्याच्याबद्दल आभारच आहे. परंतु शोषण करून त्यांना कुठलं तरी आम्ही पाहतोय त्यांच्यावर अन्याय करून जर काही होत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही. चाहे कितना भी बंदोबस्त लगा दे, कुछ भी लगा दे, एकदा आम्ही भूमिका घेतल्यानंतर त्याची आरपारची लढाई केल्याशिवाय आम्ही राहत नाही.
शिवसेनेत गटबाजी नाही, इथं एकच गट आहे असं वक्तव्य शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केलंय.
देण्याचा प्रयत्न केला का?
बघा, जिथपर्यंत महानगर प्रमुख प्रवीण तिदमे आहेत, ही वस्तुस्थिती आहे की त्यांनाही लोकप्रतिनिधी म्हणून अनुभव आहे. शहरामध्ये चांगलं संघटन त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. शिवसेना पक्ष वाढीचं चांगलं काम केलेलं आहे आणि शेवटी प्रत्येकाला अपेक्षा असते की आपल्याला काही संधी उपलब्ध झाल्याच्या नंतर मिळायला पाहिजे. साहजिक आहे, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. मला वाटतं की शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे आपण प्रत्येक जण आपलं मनोगत ठेवू शकतो, त्या पद्धतीने त्यांनी चर्चा केली असेल.
काय वाटतं या सगळ्या अंतर्गत गटबाजीबद्दल तुम्हाला?
पहिली गोष्ट तर शिवसेनेमध्ये कुठलीही गटबाजी नाही. इथे एकच गट आहे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या आशीर्वादाचा, धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या आशीर्वादाचा आणि शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचा.
आपण जे म्हणता तर आता संपूर्ण महाराष्ट्रातून जे नवनिर्वाचित नगरसेवक महोदय आहेत, किंबहुना आता जिल्हा परिषदच्याही निवडणुकांमध्ये महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाने शिवसेनेला, धनुष्यबाणाला मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिलेले आपण सगळ्यांनी बघितलेले आहे. आणि मग किंबहुना इतर पक्षांमध्ये पण निवडून आलेले लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आपल्या प्रमुख नेत्यांना भेटत असतात, संवाद साधत असतात. ही एक रुटीन प्रक्रिया आहे.
त्यांच्या पद्धतीने आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणाची आपण कशा पद्धतीने दखल घेतली?
मराठीचा अवमान जर कोण करत असेल तर महाराष्ट्राची जनता, नागरिक ते बिलकुल सहन करणार नाही, आपण कोणीच सहन करणार नाही. आणि अशा पद्धतीने जर कोण केलं असेल तर निश्चितपणे त्याच्या विरोधात तक्रार देऊन कारवाई केली जाईल. आपण जर बघितलं असेल तर सर्व माध्यमांच्या शाळेंमध्ये मराठी भाषा शिकवणं बंधनकारक हा निर्णय सरकारने मागच्याच काळामध्ये केलेला आहे. त्याची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे यासाठी जाणीवपूर्वक लक्ष दिलं जात आहे. आणि एवढंच नाही तर आपल्या मराठी भाषेला ज्या पद्धतीने आता सन्मान माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी त्याला दिलेला आहे, तर मराठी ही देश पातळीवर पण त्याला सन्मानाची जागा मिळाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आपण शिक्षण मंत्री महोदय केंद्रीय आदरणीय धर्मेंद्र प्रधान साहेबांकडे केलेली आहे.
दादा, बिबट्या.
संन्यास घ्यायचा असेल तर सौंदत्तीला जा असा टोला राजन पाटील यांनी उमेश पाटील यांना लगावलाय.
हा विजय भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्व नरेंद्र मोदी साहेब, राज्याचं नेतृत्व फडणवीस साहेब आणि जिल्ह्याचे कणखर पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या विचारावर विश्वास ठेवून मोहोळ तालुक्यातील कार्यकर्त्यांनी अत्यंत पराकाष्ठेनं या तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाची भूमिका शेवटच्या लोकांपर्यंत पोहोचवली आणि म्हणून हा विजय हा मतदारांनी भारतीय जनता पक्षावर टाकलेला विश्वास आणि कार्यकर्त्यांना केलेलं कार्य त्याच्यामुळे आम्ही हे संपादित करू शकलेलो आहोत.
साहेब, तुमचे जे उमेश पाटील असेल, त्यांचे भाऊ जे असतील, सातत्यानं तुमच्यावरती टीका करत होते, काय सल्ला द्याल आता पराभवानंतर त्यांना?
आता तरी त्यांनी शहाणं व्हावं.
शहाणे असतील तर त्यांनी शहाणं व्हावं. मोहोळ तालुका ही सुसंस्कृत तालुका आहे, सुसंस्कृत विचारधारेनं चालणारा तालुका आहे. त्यामुळे या तालुक्याला अशा प्रकारची टीका टिप्पणी करणं, खोटं बोलणं, खोटी आश्वासनं देणं हे मान्य नाही. हा या निमित्तानं जनतेनं संदेश दिलेला आहे. आता मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की ते जर शब्दाला पक्के असतील आणि ते जर संन्यास घेणार असतील तर त्यांना मी एक थोडा वयानं मोठा असल्यामुळे सल्ला देतो की आमचे मोहोळचे मोहम्मद आहेत, त्या मोहम्मदांकडनं मी त्यांना ड्रेस देतो आणि ते ड्रेस घेऊन त्यांनी सौंदतीला जावं, ही माझा त्यांना सल्ला असेल.
शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांची Patrakar Parishad पार पडले. पाहूयात त्या काय म्हणाल्यात.
ज्या पद्धतीने आपण या महाराष्ट्रामध्ये 2 वर्ष 9 महिने महानगरपालिका ही प्रशासकाच्या हातात होती, याचाच अर्थ राज्य सरकार जे होतं त्यांच्या हातात होती आणि राज्य सरकार म्हणून ज्या सगळ्यांनी त्याच्यावरती कारभार केलाय त्या कारभाराचा नंतर आम्ही सगळे आता नगरसेवक आलेलो आहोत. ज्या पद्धतीने लॉटरी निघाली तेव्हाही आम्ही आमचा लॉटरी काढतानाचं जे काही आम्हाला निकष नियम सांगितले गेले त्या निकष नियमांमध्ये तुमचा सारखा सगळा मीडिया बाहेर ठेवला गेला पाहिजेच नाही म्हणून, हे तर पहिल्यांदा घडलं. त्यानंतर असं सांगितलं गेलं होतं, म्हणजे त्या काही एक मॅडम होत्या, मंत्री महोदय होत्या, त्यांनी सांगितलं की आम्ही त्या तेच रिझर्वेशन आणलं पाहिजे, त्या काय ह्याच्याप्रमाणे आम्ही शेड्यूलप्रमाणे टाकतोय. 2017 आणि 2019 हे दोन टप्पे तेव्हा झाले. त्या दोन्ही टप्प्यामध्ये ओपन रिझर्वेशन होतं. एका टप्प्यात कैलासवासी आमचे विश्वनाथ महाडेश्वर बसले, दुसऱ्या टप्प्यात ओपन म्हणजे तिथे स्त्री किंवा पुरुष कोणी चालतं. त्यावेळेला पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मला संधी दिली आणि त्या संधीमध्ये त्यावेळेला कोविड काळ आला तर ते आपण सगळ्यांनी, तुम्ही आणि आम्ही मिळून त्यावेळेला तिथे काम केलं.
आणि मग आत्ता 2 वर्ष 9 महिन्यानंतर जर महापालिका निवडणुका लागल्या तर त्यावेळेला असं अपेक्षित होतं की आरक्षण ST किंवा अदर म्हणजे इतक्या वर्षाचं ते नसेल ते येईल. ठीक आहे, सत्ता बत्ता जे काय चाललंय ते आपण अख्खा महाराष्ट्र बघतोय, मुंबईकर बघतायत. त्या ह्याच्यामध्ये मग आलं महिला आरक्षण. आरक्षणानंतर म्हणजे इलेक्शन झाल्या, जिंकून आलो, त्याच्यानंतर आरक्षण पडलं. खरं आरक्षण आधी असतं आणि मग आपण निवडणुकीला सामोरं जातो. मग काही पक्ष, काही चेहरे हे महापौरचे आहेत म्हणून सांगतात सुद्धा. ठीक आहे, आज एका महिलेला आदर मिळालाय, सन्मान मिळालाय, भारतीय जनता पार्टीच्या यांना सन्मान मिळाला, तर महिलेचा मी मिळालेल्या महापौरांना संधी आवडलं. पण त्याचबरोबर ज्या पद्धतीने 22 पासून ते आत्तापर्यंतचं जे काही संपूर्ण राजकीय दलदल किंवा ड्रामा तो सगळ्यांनी पाहिला आणि त्या ह्याच्यामधनं रितू तावडे भाजपनी त्यांना उमेदवारी दिली. पण त्याच्यामध्ये एक सांगेन, कारण कायम ते प्रत्येकाचं मूळ शोधत असतात, मग हे मूळ तर काँग्रेसचं आहे ना, म्हणजे नक्की काँग्रेस युक्त भाजप आहे की नक्की काँग्रेस मुक्त भाजप, भाजप जे वाक्य वापरत असतात हे मूळ काँग्रेसचं आहे. मग तुमच्या पक्षातले मूळ ज्याला जसं किशोरी किशोर पेडणेकर जन्माला आल्यापासून, म्हणजे माझा जन्म जरी 62चा असला तरी मला जेव्हा कळायला लागलं अगदी 70 एक सालामध्ये, तेव्हापासून आपला आम्ही नारे देत होतो. 1983ला काम केलं तर मूळ आम्ही तिथेच आहोत. ते मूळ मुंबईकरांना कळतंय. किती तुम्ही सारवासारव करा, ज्यांच्या बरोबर तुम्ही एवढं मोठं राज्य उपभोगलं त्यांचं आज काय करतात तेही बघतोय आपण. उपमहापौर हे कायम सांगत आले संविधानिक पद नाही, उपमहापौर किंवा उपमुख्यमंत्री हे संविधानिक पद नाही, हे बसतंय, कारभार होतोय. आता त्या गोष्टीत आपल्याला जायचं नाहीये. आजची जी घटना आपण बघितलं तर <coughs> सभागृहामध्ये ज्या पद्धतीने अरेंजमेंट व्हायला पाहिजे होती तिथे खूपच गडबड, गोंधळ MHचा पण दिसला. कारण ज्या वेळेला 83चे 89 झाले आणि यांच्यावर अलायन्स केलेले जे शिंदे गुट त्यांचे 29, नंतर ॲज युजल जसे नेहमीप्रमाणे 4 घेऊन, म्हणजे जर ते सगळी बेरीज तर ते एका बाजूला आणि ते सत्ताधारी झाले, त्यालाही आमचं काही ऑब्जेक्शन नाही. पण इथे पण शिवसेना 65 यांना बसण्याचे अरेंजमेंट विरोधकांना कायम, म्हणजे जे तुम्ही राज्यात केलं की विरोधी पक्ष ठेवायचाच नाही किंवा विरोधी पक्ष नेता द्यायचाच नाही, तसं इथे झालं नाही. कारण इथे आपण बरोबर 2 नंबरावर आलेलो आहोत.
जनतेनं न जुमानता विजय करून दाखवला असं माजी नगराध्यक्ष बाळासाहेब रोकडे म्हणालेत.
काय बोललो?
जिल्हा परिषद ही झाकी आहे.
बोल की प्रतिक्रिया आपण
आमदाराला आवर्जून सांगायचं आहे, जिल्हा परिषद ही झाकी आहे, विधानसभा बाकी आहे. वाघ यायला आहे, विधानसभा बघू का आहे ते. गोष्टी केल्या विरोधामध्ये लक्ष्मी दर्शन लोकांना इतकं दिलं. आम्ही सरळ सांगितलं लोकांना किंवा ठीक आहे, शेतकऱ्याचा पैसा आहे आमदारकडं, घ्या पैसे, पैसे घ्या आणि तुमच्या मनानं काय करायचे करा. लोकांनी बरोबर त्याची जागा दाखवून दिली, पैसे घेतले आणि काय करायचं ते केलं आमदारानं.
तुम्हाला. आता विकास, रावराजूरचा विकास वर काय करणार आहे तुम्ही?
रावराजूरच्या विकासामध्ये आम्ही पांदनमुक्त गावं करू सगळे. एक पहिला विषय आमचा पांदनमुक्त गावं करण्याचा आहे. त्याच्यानंतर सांस्कृतिक सभागृह असो, सिमेंट रस्ते असो, हे सगळे कामं करायची जिम्मेदारी माननीय जिल्हा परिषद सदस्य मंगलाताई रोकडे यांनी घेतलेली आहे.
बरं, आता येणारी जी नगरपंचायत आहे त्याबद्दल आपलं मत काय?
येणाऱ्या नगरपंचायतला मशाल हाती घेऊन आम्ही पूर्ण पालम शहराच्या विकासाबद्दल कटिबद्ध आहोत आणि मशाल या चिन्हावरच आम्ही नगरपंचायत लढविणार आहोत आणि 100% आम्ही विजय खेचून आणू. कोणी विरोध करू द्या, काही बी करू द्या, शेवटी गाव आमचं आहे, आम्ही बघून घेऊ सगळ्या गोष्टी. आमदारचं काम केलं, समाजाच्या शिव्या खाऊन गावोगावी हिंडलो त्याच्यासाठी. त्या आमदाराला कोणी त्या गावात पाऊल टाकायला जागा नव्हती, कोणी त्या गावामध्ये आमदाराला येऊ देईना गेलं, तरी आम्ही लोकांच्या शिव्या खाऊन त्या आमदाराचं काम केलं. पण त्या आमदारानं चार लोक चापलुशी लोकांचं चार ऐकून त्या कानात बोलले चापलूस चार, तेच ऐकून आमच्या विरोधात सगळं कटकारस्थान केलं. भाजपचं ऐनवेळा तिकीट काटलं, त्याच्यामुळं ऐनवेळा आम्हाला मशाल घ्यावं लागली आणि मशाल घेऊनसुद्धा जनता कोणाच्या मागे आहे पक्षाचा विषय नाही, जनता दादाच्या मागे आहे हे दाखवून दिलं जनतेनं. आमदारची नामुष्की केली.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहकार्यानं विकास कामांना गती देण्याचा आमचा मानस असल्याचं प्रतिपादन आमदार प्रशांत ठाकूर यांनी केलंय.
मी सर्वसामान्य जनतेचं, मतदारांचं मनापासून आभार व्यक्त करतो की पनवेल तालुक्यामधल्या जिल्हा परिषदच्या 8च्या 8 जागा या भाजप महायुतीच्या पदरामध्ये या जनतेनं टाकलेल्या आहेत. खूप मोठा विश्वास या जनतेनं आमच्यावरती टाकला आहे. पनवेल पंचायत समितीच्या 16पैकी 15 जागा भाजप महायुतीच्या निवडून आलेल्या आहेत. मला वाटतं की हा एक ऐतिहासिक अशा पद्धतीचा क्षण आहे आणि त्यामुळं वाढलेल्या जबाबदारीची जाणीव आहे आणि त्यामुळे या सर्वसामान्य जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी काम करणं हे आमचं कर्तव्य आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं सरकार कसं काम करतंय जनता पाहते, देवेंद्र फडणवीसजी कसं काम करतायत हे जनता पाहते आणि त्यामुळे यांच्या योजना लोकांपर्यंत नेणं यासाठी आम्ही काम केलं आहे. पण आता त्यांच्याकडे पाहताना जनतेला जे दिसतं तशा अपेक्षा आमच्याकडून आहे, त्या पूर्ण करण्याचा आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करू. सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब आहेत, सन्माननीय जय म्हात्रे साहेब आहेत, आमदार महेश बालदीजी आहेत, प्रीतम म्हात्रेजी आहेत, आमचे सगळे सहकारी आहेत. आम्ही सारे मिळून या निवडणुकीच्या निमित्तानं जे लोकांच्याकडून ऐकलं आहे, लोकांच्या अपेक्षा ऐकलेल्या आहेत, त्या पूर्ण करण्याचा आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करणार आहोत.
सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा हा परिणाम आहे, कारण ऐतिहासिक विजय मिळालेला आहे.
प्रश्नच नाही, सगळ्यांना सोबत घेऊन जाणं, सबका साथ सबका विकास हे सूत्र माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आम्हाला दिलं आहे आणि त्यामुळे या सूत्राच्या अनुसारच काम करण्याचा, वागण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्याला जनतेनं दिलेला हा प्रतिसाद आहे.
खरं तर किंग मेकर म्हणून आपली ओळख आहे. मागच्या अनेक इतिहासात किंवा आपण जेव्हापासून आमदार झाला तेव्हापासून आम्ही पाहतोय की आपण जो ठरवेल तोच महापौर, आपण ज्या पद्धतीने वागाल ती सीट येते. आता देखील पुन्हा एकदा पनवेल पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल, आपणच किंग मेकर ठरलेला आहे आणि आपली सत्ता आलेली आहे.
असं आहे की भारतीय जनता पार्टी किंग मेकर आहे, नरेंद्र मोदीजी किंग मेकर आहे, देवेंद्र फडणवीस साहेब किंग मेकर आहेत, रवींद्र चव्हाण साहेब किंग मेकर आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात, देशात उभं राहिलेलं काम याला दिलेलं जनतेनं दिलेला प्रतिसाद आहे. त्यामुळे आम्ही व्यक्तिगतरित्या काही करायचं ठरवलं तर त्याला मर्यादा आहे, पण जेव्हा असं एक अतिशय मेहनती नेतृत्व आम्हाला दिसतं तर त्याच्यातून आम्हालाही काम करण्याची प्रेरणा मिळत राहते आणि त्याच प्रेरणेतून आम्ही जे आजवर केलं त्याला जनतेनं दिलेला प्रतिसाद आहे, त्याबद्दल जनतेचा आम्ही आभारच व्यक्त करतो.
जिल्हा परिषदमध्ये विरोधकांची एकही सीट आलेली नाही आहे, जनतेने नाकारले त्यांना.
पनवेल तालुक्याच्या पुरतं जर बोलायचं झालं तर निश्चितपणानं 8च्या 8 जागा भारतीय जनता पार्टीला आमच्या महायुतीला निवडून दिलेल्या आहेत. त्यामुळे या बाबतीमध्ये तरी निश्चितपणानं पनवेल तालुकावासियांनी आम्हाला अतिशय मोठा प्रतिसाद दिला आहे. आणि मला असं वाटतं की गेली 4.5 वर्ष यांचे बॅनरवर असलेले नेते तुरुंगात आहेत आणि त्याचबरोबरीनं ज्या पद्धतीनं त्यांनी आजवर वेगवेगळ्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये काम केलं आहे हे पाहता एक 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 करत त्यांच्यापासून त्यांचे नेते दुरावलेले आहेत. आणि आता मगाशी आपण सांगितल्याप्रमाणे सन्माननीय जय म्हात्रे साहेब असतील, सन्माननीय प्रीतम म्हात्रेजी असतील, हे भाजपकडून बाहेर आले. याच्या आधीसुद्धा टप्प्याटप्प्यावर त्यांचे एक एक महत्त्वाचे नेते, पदाधिकारी हे त्यांची साथ सोडत गेले आणि तरीसुद्धा आपण कुठं चुकतोय याचं आत्मपरीक्षण करण्याची त्यांची तयारी नाही, याची परिणती आहे.